Hukumachi Rani ही नवी मालिका तुमची भेटीला येते आहे, काय सांगाल या मालिकेविषयी?
या मालिकेविषयी मी सांगेन की महाराष्ट्रातल्या किंवा सन मराठीच्या प्रेक्षकांनी असा कुठला अनुभव घेतलेला नाही नसणार आहे आणि या मालिकेमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. एका पर्टिक्युलर टिपिकल इमोशनला घेऊन ही मालिका चालत नाहीये. यात एक्स्ट्रीम राग आहे, एक्स्ट्रीम हुकमाची राणी म्हणजे हुकुमशाही तुम्हाला बघायला मिळेल. त्यावर राणी कशा त्या हुकमाच्या राजाला टॅकल करून किंवा आपण म्हणू शकतो की त्याच्याशी भांडते कायद्यासाठी वगैरे, ह्या सगळं बघायला मिळेल. यात कॉमेडी सुद्धा बघायला मिळणार आहे. सो पॉवर पॅक्ड परफॉर्मन्स ज्याला आपण म्हणतो आणि सगळ्या गोष्टी एका ठिकाणी जर बघायच्या असतील तर Hukumachi Rani ही ह्या मालिकेला तुम्ही बघा आणि खूप सारं प्रेम द्या.
आता मला तुला विचारायला आवडेल की जेव्हा कन्सेप्ट तुला सांगितली आणि एकंदरीत तुला तुझी भूमिका जेव्हा समजावली की स्टंट वगैरे आहेत करायचे, फिमेल स्टंट असे मस्तपैकी ते तुलाच करायचे आहे, तुझं काय रिॲक्शन आणि थोडी भीती वाटली होती का?
ओके, जेव्हा मला प्लॉट कळाला मालिकेचा की वर्कर्सची युनियन लीडर आहे राणी, तर एकतर अनयुज्युअल गोष्ट आहे, कारण आपल्याकडे फॅक्टरी सेटअपमध्येच फिमेल रेप्रेझेंटेशन कमी आहे, है ना. त्यातल्या त्यात हे पात्र असं आहे की ते युनियन लीडर आहे, है ना. 9% फिमेल रिप्रेझेंटेशनमध्ये असं एक कॅरेक्टर मिळणं जे युनियन लीडर आहे, तर त्या मुलीचा जो प्रवास आहे तो खूपच एक्साइटिंग, इन्स्पायरिंग, विमेन एम्पॉवरमेंट साठी रिप्रेझेंट करणारा असा एक आहे. त्यात मला ह्या सगळ्या एक्साइटिंग गोष्टी करायला मिळतात ज्या रिअल लाईफमध्ये करायला मिळत नाहीत. तर अशा भूमिका फिमेल्सच्या वाटेला खूप कमी येतात. मी खूप लकी आहे की असे एक पात्र मला साकारायला मिळतंय. तर couldn't have asked for more, so I am very excited.
बरं, इतरही मालिकेत छान छान कलाकार आहेत, अगदी राहुल सर असो ते किंवा अंकिता मॅम आणि अजूनही बाकीचे सगळे आहेत ज्यांनी अनेक मालिका गाजवल्या आहेत, तर त्यांच्यासमोर जेव्हा कळलं की हे सुद्धा आहेत आपल्यासोबत, तेव्हा काय रिॲक्शन?
पहिले तर मी सांगेन राहुल दादा माझ्या वडिलांचा रोल करतायत आणि एक आपण जे म्हणतो, मी ऐकून होतो फक्त की एक्सपिरियन्स्ड ॲक्टरसोबत काम करताना नर्वसनेस वगैरे असते, पण कुठे राहुल दादांसोबत काम करताना हे जाणवलं नाही. त्यांच्याशी काम करताना म्हणजे एजमध्ये जरी मला असं वाटतं 2 डिकेडचा फरक असेल, पण तो बिलकुल जाणवत नाही. असं वाटतं की आपण आपल्या मित्रासोबतच काम करतोय. सेम गोज विथ अंकिता ताई. सो एक आहे, पण दुसरी महत्त्वाची सर्वात गोष्ट अशी वाटते की शिकायला खूप मिळतं. एक्सपिरियन्स, आपल्यापेक्षा जास्त एक्सपिरियन्स लोकांसोबत सीन करताना खूप जास्त गोष्टी शिकायला मिळतात. म्हणजे भले आपण 8-9 वर्ष झाले, 10 वर्ष झाले आम्हीही काम करतोय, बट प्रत्येकाचा अनुभव वेगळा असतो. प्रत्येक ॲक्टरने त्याची जी जर्नी असते त्याच्यातले जे अनुभव असतात ते शिकण्यासाठी खूप वेगळा अनुभव असतो एक. सो एक आहे.
सो खरं तर सेटवरती सिनियर आर्टिस्ट जेव्हा असतात ना, तेव्हा सिनियर आर्टिस्टचं हे काम असतं की त्यांनी नवख्या आर्टिस्टला सांभाळून घ्यायचं वगैरे असतं. आमच्या सेटवरती टचवूड आम्हाला असेच आर्टिस्ट भेटले आहेत ज्यांनी आम्हाला खूप सांभाळून घेतलं आहे. कुठेच आम्हाला हेजिटेशन, त्यांच्याबरोबर काम करताना प्रेशर येत नाही, दडपण येत नाही. इनफॅक्ट राहुल दादा
तुमच्याबद्दल.
तर हो, मी हे बोलत असताना तो एक्झॅक्टली मागे येऊन उभा राहिला आणि तो ऐकतो त्याचं कौतुक. बट तेच की राहुल दादा म्हणा किंवा अंकिता ताई म्हणा, त्यांच्याकडे एवढ्या वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. आम्ही नवीन नवीन कलाकार आलेलो आहोत. ते आम्हाला त्यांना अजिबात ही गरज नाही की ते आम्हाला शिकवतील वगैरे ना, आम्हाला सांभाळून घेतील, पण तरी सुद्धा ते आम्हाला प्रत्येक सीनला सांभाळून घेतात. आमचे कधी कधी लुक्स चुकू शकतात, कारण टेक्निकली आम्ही थोडेसे आता शिकतोय, आम्ही थोडेसे बॅकवर्ड आहोत त्यांच्यापेक्षा. सो ते आम्हाला खूप सांभाळून घेतात, समजवतात. त्याचबरोबर ते आमची मस्करी पण करतात, आम्हाला फील ॲट होम करवतात, कम्फर्टेबल फील करवतात. सो I think आम्ही खूप लकी आहोत की असे कलाकार आमच्या वाटेला आले.
खरं तर ही काय साताऱ्यात आता शूट सुरू आहे. एकंदरीत तुम्ही मुंबईचे आहात दोघेही जण. साताऱ्यात शूट करणं, आपल्या कुटुंबापासून लांब असणं आणि सगळ्याच गोष्टी तुम्ही आता मिस करताय किंवा ह्या गोष्टी एन्जॉय किती करताय?
राईट.
मी याआधी फार तर फार 15 दिवस 20 दिवस आउटडोअर असंच शूट केलंय. मी फर्स्ट टाइम, आणि म्हणजे हेही मला सांगायला आवडेल की म्हणजे शाळा, कॉलेज किंवा काही बिझनेस वगैरे या सगळ्या गोष्टी असतील, हार्डली 15 ते 20 मिनिटं वॉकिंग डिस्टन्सवर आहेत माझ्या. सो मी फर्स्ट टाइम आयुष्यात फर्स्ट टाइम आउटडोअर शूट करतोय आणि फॅमिलीपासून लांब आहे. बट ठीक आहे, त्यात फॅमिलीचा सपोर्ट आहे खूप सारा आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी इझिली मी करू शकतोय. सो मिस तर मी करतोय, खूप करतोय फॅमिलीला.
हो, मी पुण्याची आहे. माझ्यासाठी सुद्धा मी पहिल्यांदाच घरच्यांपासून एवढं लांब राहते खरं तर. आहे म्हणजे घरी गेल्या असं नेहमी वाटतं की काम संपवून आपण घरी जाऊ आणि मग आपलं एक आपली आपली स्पेस असेल वगैरे, पण इथे आता असं काही होतच नाही, कारण आम्ही सतत कामात आहोत किंवा ते होमली फिलिंग सुरुवातीला मिळत नव्हतं. पण हळूहळू मला असं वाटतंय की जसे आम्ही एकमेकांना ओळखतोय, जाणून घेतोय, तसं आमचं आमचंच एक फॅमिली बनायला लागली आणि आम्ही आता कम्फर्ट आपल्या आपल्यामध्येच शोधायला लागले. डेफिनेटली फॅमिलीला मिस करणारच आहोत, पण आम्ही साइन अप केलं आहे या गोष्टीसाठी, है ना. काम जर करायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सांभाळून घ्याव्याच लागणार आहेत. सो ठीक आहे, पण त्यातल्या त्यात जे आपण कम्फर्ट शोधू शकतो that is important.
Yes. बरं, त्याच्यासोबत मला तुमच्या सीन बद्दल थोडंसं विचारायचं आहे की सीन मध्ये तुमच्या दोघांची अशी म्हणजे टकराटकर होणारच आहे, डायलॉग्स वगैरे एकदम भारी काहीतरी असतीलच. तर जेव्हा असं काय म्हणतात टॉम अँड जेरी फाईट सुद्धा दिसू शकते असं मला वाटतंय. सो काय सांगायला आवडेल याच्यावर की काय असं बघायला मिळणार आहे का?
हा, बघायला तर डेफिनेटली मिळणार आहे. दोन ऑपोजिट पर्सनॅलिटीज आहेत, डायव्हर्स आयडिओलॉजीज आहेत, अगदीच म्हणजे विरुद्ध आहेत दोघंही. तो अगदी वेळेने चालणारा, राणी वेळ न पाळणारी, याला फक्त कामाशी काम, माणुसकी वगैरे त्याला काही पडलेलं नाहीये. राणीला माणुसकी, माणसं जपणं, आपुलकी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. तर ह्यांच्यातले जे टशन असणार आहे, ते बँटर असणार आहे, ते बघायला खूपच मजा येणार आहे. कारण तो खूप अपफ्रंट, स्ट्रेट फॉरवर्ड, अग्रेसिव्ह असं एक कॅरेक्टर आहे आणि राणीला त्याला प्रवचन द्यायचंय, पण ती त्या प्रवचन टोनमध्ये नाही देणार. ती त्याला इझी वे शोधून मग कसं तरी, हा सर असं पण आहे, कामगार कायदा पण आहे, थोडं चिल करा, असं वाला तिचा एक झोन आहे. तर ही जे आहे ते टॉम अँड जेरी थिंग, ते खूप एक्साइटिंग आहे बघायला. पुढे बघायला.
खरं तर मला तुझा डायलॉग ऐकायचा होता, जो तो डायलॉग तू सांगितला होता श्वेताताईंनी.
हा, म्हणजे राणीचं असं आहे की काय नाही, म्हणजे संकट जर समोर आलं तर काय करायचं, बत्तीशी दाखवायची. कशी? ही अशी. <laughs>
तर अशी बत्तीसी आता बघूया ती इंद्रजितला किती कशी आणि कशी दाखवते ती.
कशी दाखवते.
So thank you so much तुम्हाला आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
Thank you, thank you.